फक्त 2 दिवस शिल्लक, खूप मोठी खुशखबरी येणार आहे. दिव्यांग बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ बघा. आता फक्त पावसाळी अधिवेशनाला 2च दिवस शिल्लक राहिलेले आहेत. तुम्हाला माहीत असेल की 18 जुलै 2025ला पावसाळी अधिवेशनाचा हा शेवटचा दिवस राहणार आहे आणि या 2 दिवसांमध्येच सर्व दिव्यांग बांधवांबरोबरच सर्व निराधार योजनेतील सर्व लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी आता लवकरच मिळणार आहे. कारण की शासन निर्णय घेण्यात येणार आहेत. जे शासनामधील जे मंत्री आहेत त्यांच्या विचारविमर्शने तुम्हाला माहीत असेल की वार्ता झालेल्या आहेत, खूप ठिकाणी चर्चासत्रसुद्धा झालेले आहेत, बैठका झालेल्या आहेत आणि त्यानंतर आता एक प्रकारे एक शिक्कामोर्तबच या अनुदान वाढीसाठी दिव्यांग अनुदान वाढ, विधवा महिला अनुदान वाढ तसेच सर्व निराधार अनुदान वाढ यावर चर्चा करून शिक्कामोर्तब करण्यात येणार आहे आणि ही वाढ आता लवकरच करण्यात येणार आहे. त्याबद्दलचा जे काही आनंद वार्ता किंवा मग एक आनंदाची बातमी आहे ती आपल्या कानावर लवकरच पडणार आहे. 2च दिवस शिल्लक आहेत आणि या 2 दिवसांमध्येच आता सर्व लाभार्थ्यांना अतिशय आनंदाची बातमी लवकरच मिळणार आहे. तर नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया सर्व माहिती. तर बघा, दिव्यांग बांधवांनो तसेच सर्व निराधार लाभार्थ्यांनो, ज्यामध्ये की दिव्यांग पेन्शन योजना, विधवा पेन्शन योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना, त्याचबरोबर वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना या सर्व लाभार्थ्यांना अतिशय आनंदाचा क्षण येणार आहे. लवकरच 2 दिवसांमध्ये आता आपल्याला हे माहीत पडणार आहे की नेमकं अनुदान वाढ ही कुणाकुणासाठी करण्यात आलेली आहे, त्याचबरोबर किती करण्यात आलेली आहे हे सुद्धा माहीत पडणार आहे. आता बघा, दिव्यांग बांधवांचा जो मुद्दा आहे अनुदान वाढीचा, हा तर सर्वांना सर्व मंत्री संत्री त्याचबरोबर यांनी अधिकारी यांना माहीत आहे, परंतु त्यामध्ये विधवा महिलांना अनुदान वाढ मिळणार काय, त्याचबरोबर सर्व बाकी निराधारांना अनुदान वाढ मिळणार काय, हे अजूनही प्रश्नचिन्ह यावर राहिलेला आहे. आता याला कारण एक आहे की सर्व न्यूज बातम्यांमध्ये, न्यूजमध्ये, त्याचबरोबर पावसाळी अधिवेशनामध्ये सर्वत्र फक्त आणि फक्त दिव्यांग बांधवांच्याच अनुदान वाढीचा जी वार्ता आहे की किंवा जी बातमी आहे ते येत आहे आणि म्हणूनच याला इथं प्रश्नचिन्ह लागत आहे की मग बाकीच्यांचं काय, त्यांचं नाव का बरं नाही घेत आहेत अनुदान वाढीसाठी, तर त्यांनासुद्धा अनुदान वाढ मिळेल का नाही मिळेल, हा एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित आहे. परंतु आता आपल्याला घाबरायचं कारण नाही आहे, कारण की दिव्यांग बांधवांसोबत इतरही जे निराधार आहेत त्यांनासुद्धा अनुदान वाढ ही होऊ शकते. कारण की सरकार दिव्यांग बांधवांचे जे अनुदान वाढ करून इतर बाकी जे निराधार आहेत त्यांना नाराज करणार नाही आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा काही ना काही विचार सरकारनं केलेला असेलच. आता लवकरच हे 2 दिवसांमध्ये माहीत पडणार आहे. बघा, दिव्यांग बांधवांचा आणि विधवा महिलांचा प्रश्न तर मार्गी लागलेलाच आहे, कारण की ते अनुदान वाढ त्यांना स्पष्ट करण्यात आलेली आहे, सांगितलेलं आहे. दिव्यांग बांधवांना टक्केवारीनुसार, पर्सेंटेजनुसार अनुदान वाढ मिळणार आहे. म्हणजेच की दिव्यांगत्व जेवढं तेवढी अनुदान वाढ. म्हणजे तुम्हाला जर दिव्यांगत्व 20% असेल तर तुम्हाला 1500 रुपयेच दर महिन्याला मिळणार आहेत. 40% ज्यांचं दिव्यांगत्व असेल त्यांना 3000 रुपये दर महिन्याला मिळणार आहेत. त्याचबरोबर 60% दिव्यांगत्व ज्यांना असेल त्यांना 4500 रुपये प्रति महिना मिळणार आहे आणि 80% दिव्यांगत्व ज्यांना असेल त्यांना 6000 रुपये किंवा मग 80%च्या वर दिव्यांगत्व असणाऱ्यांना 6000 रुपये प्रति महिन्याला मिळणार आहेत. मग अशा प्रकारची ही अनुदान वाढ करण्याचा निर्णय सरकारनं घेतलेला आहे आणि याबाबत वेळोवेळी अधिवेशनामध्ये, न्यूज बातम्यांमध्ये याबाबतच्या बातम्या येत आहेत. प्रश्नसुद्धा उपस्थित केले होते अधिवेशनामध्ये, तुम्हाला माहीत असेल. प्रश्न उपस्थित करून मंत्री महोदयांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आम्ही जी अनुदान वाढ आहे ही अनुदान वाढ टप्प्याटप्प्याने किंवा मग एक प्रकारे टक्केवारीने करणार आहोत. तर अशा प्रकारची बातमी आलेली आहे. तर आता बघूया यामध्ये नेमकं किती अनुदान वाढ करणार आहेत आणि कशा प्रकारे करणार आहेत आणि कुणाकुणाला करणार आहेत हे आता पाहण्याजोगं राहणार आहे. तर बघा, अनुदान वाढीचा जो प्रश्न आहे तो तर मार्गी लागलेला आहे, परंतु थकीत मानधनाचं काय? कारण की खूप साऱ्या जे निराधार बांधव आहेत त्यांना 6 ते 7 महिन्यांपासून थकीत अनुदान आहे ते मिळालेलं नाही आहे. अनेक असे लाभार्थी आहेत, अनेक असे आपले सबस्क्रायबर सदस्य आहेत जे आपल्याला कमेंट्सच्या माध्यमातून सांगतायत की आमचे एवढ्या महिन्याचे पैसे बाकी आहेत, आम्हाला आमचे 4 महिन्याचे पैसे बाकी आहेत, आम्हाला 6 महिन्याचे पैसे बाकी आहेत, कोणी म्हणते आम्हाला 7 महिन्याचे पैसे बाकी आहेत. तर आता बघा, एवढे 6 6 7 7 7 महिने जर सरकार त्यांना पैसा देत नसेल तर मग त्यांनी जगायचं कसं? निराधार आहेत, गरीब आहेत, कुणी वारस नाही आहे, लाचार आहेत, अंथरुणाला खिळलेले असतील किंवा बीमार असतील किंवा चालता येत नसेल, मूकबधीर असतील, सांगता येत नसेल किंवा दिसत नसेल, तर अशा प्रकारचे निराधार आहेत. तर मग त्यांना जर तुम्ही वेळेवर अनुदान देत नसाल, तुमची DBT काय जे DBTच्या मार्फत तुम्ही जे काय पैसे टाकत आहेत आणि त्यामध्ये सर्व घोळ करून ठेवलेला आहे आणि आमच्या निराधार बांधवांना एक प्रकारे अन्याय होत आहे या DBTच्यानं, आणि तुम्ही ती DBT करून ठेवलेली आहे आणि त्यामध्ये सुद्धा तुमच्या तांत्रिक अडचणी आहेत, आमच्याकडून काहीच नाही आहे. आमच्या लाभार्थ्यांकडून, आमचे जे योजनेचे लाभार्थी आहेत, लाभार्थी बंधूंकडून कुठल्याही प्रकारची कमी राहिलेली नाही. आम्ही किती वेळ तहसील कार्यालयामध्ये जाऊन आमची वेळोवेळी कागदपत्रसुद्धा देत असतो, हयातीचे दाखला, उत्पन्नाचा दाखला, इतर कागदपत्र, त्याचबरोबर आमचे बँक सीडिंग आम्ही व्यवस्थित करून ठेवलेली आहे आणि जे काय व्हेरिफिकेशनचे प्रोसेस आहे सर्व आम्ही ओके करून ठेवलेले आहेत, तरीही आम्हाला अनुदान वाढ मिळत नाही असे काही लाभार्थ्यांचं म्हणणं आहे. मग आता सरकारवर प्रश्नचिन्ह उपस्थित होते की मग सर्व काही ओके असल्यावर त्यांना पैसा देण्यात का आला नाही आहे, काय प्रकार झालेला आहे, DBTमध्ये काय तांत्रिक अडचण झाली आहे, आता हे सरकारनं पाहायला पाहिजे. आपले लाभार्थी थोडी तिथं जातील त्या ऑफिसमध्ये, त्या कम्प्युटरवरून किंवा मग इतर त्यांच्या पोर्टलवरून हाताळणी करतील, ते तर ते सरकारचं काम आहे, त्यांनी हे हाताळणी करायला पाहिजे, त्यांनी बघायला पाहिजे की नेमकं हे पैसे जात का नाही आहेत, किंवा मग तुम्ही जर पैसे देतच नसाल तर मग जातील कसे, आणि देत असाल तर मग ते जात नाही आहे, याला काहीतरी कारण तांत्रिक अडचणी आहे तुमच्या पोर्टलवरील. तर अशा प्रकारे सरकारनं आता हे सर्व काही बघून घ्यायला पाहिजे आणि लाभार्थ्यांना जे काय त्यांचं अनुदान आहे, थकीत अनुदान राहिलेलं आहे, ते सुद्धा देण्यात आलं पाहिजे. आणि बघा, हा सुद्धा एक आनंदाचा या ठिकाणी मुद्दा मी तुम्हाला सांगणार समोर की तुम्हाला जे थकीत अनुदान आहे हे सुद्धा आता लवकरच मिळणे चालू होणार आहे. फक्त आपल्याकडून चूक होऊ देऊ नका. बघा लाभार्थी बंधूंनो, निराधार योजनेतील जे काही लाभार्थी बंधू आहेत त्यांनी एक गोष्ट समजून घ्या, आपल्याकडून कुठलीही चूक होऊ देऊ नका. आपलं बँक खातं नीट तपासा, बँक सीडिंग आहे की नाही ते बघा, मोबाईल नंबर व्हेरिफिकेशन झालेलं आहे की नाही ते बघा. त्याचबरोबर आपले जे कागदपत्र आपण लावलेले होते योजनेला ते सर्व व्यवस्थित लावलेले आहेत की नाही, आणि त्याचबरोबर इतरही तहसील कार्यालयावर जाऊन त्यांच्या पोर्टलवर आपली अपडेट, आपली माहिती सर्व अपडेट आहे की नाही, आधार कार्ड टाकून चेक करून घ्या, पूर्ण माहिती अपडेटेड आहे, सर्व काही ओके आहे, आधार सीडिंग आहे. आणि त्यानंतर आपले जे थकीत मानधन आहे आता हे येणे सुरू होणार आहे. कारण की बघा, आता पावसाळी अधिवेशनामध्ये सामाजिक न्याय विभागाला खूप मोठी रक्कम, जवळपास 3700 कोटी रुपयांची रक्कम मिळालेली आहे आणि यामध्येच तुमचं थकीत अनुदान सुद्धा असणार आहे. आणि म्हणूनच हे थकीत अनुदान तुम्हाला आता लवकरच 1-2 महिन्यामध्ये किंवा 3 महिन्यामध्ये टाकण्यात चालू होणार आहे. तर बघा, सरकार वेळोवेळी शासन निर्णय काढून आपला जे निधीचा शासन निर्णय आहे, आपले जो हप्ता येत असतो आपल्याला दर महिन्याला, त्या शासन निर्णयामध्ये सरकार सांगत असते वेळोवेळी की आम्ही या या महिन्यापर्यंत ते सर्व अनुदान सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये टाकलेलं आहे, म्हणजे त्यांनी पैसा रिलीज केलेला आहे, तुमचा पैसा जो आहे टाकलेला आहे. परंतु काहीतरी तांत्रिक अडचण्यांमध्ये मुळे किंवा काहीतरी कमी असल्यामुळे तुमच्यापर्यंत तो पैसा पोहोचत नाही. तर हे तुमच्याकडून कमी आहे की त्यांच्याकडून आहे हे आता तुम्हाला चेक करायचं, तुमच्याकडून कोणतीही कमी राहिली नाही पाहिजे, पण सरकारच्याकडून असेल तर ती लवकर सुधारणं सरकारचं काम आहे. तर बघा, या दोन खुशखबरी लवकरच आता आपल्याला मिळणार आहेत, एक तर अनुदान वाढीची आणि दुसरी थकीत अनुदानाची, कारण की थकीत अनुदानसुद्धा तुम्हाला लवकरच मिळणे चालू होणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.